नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पोलीस आयुक्तालय नाशिक शहरातील दामिनी पथकानं मेरी मिट्टी मेरा देश या कार्यक्रमाअंतर्गत बेटी बचाव बेटी पढाव रॅली शहरातून काढली आहे. या रॅलीमध्ये महिलांच्या सुरक्षेसाठी पोलिसांची भूमिका आणि त्यांच्या प्रयत्नांवर प्रकाश टाकण्यात आला. पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला आणि पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या नेतृत्वाखाली ही रॅली आयोजित करण्यात आलेली होती. रॅलीमध्ये सहभागी झालेल्या धाडसी कन्यांनी समाजातील महिलांना सुरक्षित वाटावे यासाठी त्यांनी पोलिसांच्या कार्याचं कौतुक केलं आणि त्यांना समाजाचे रक्षक म्हणून संबोधलंय. पोलिसांच्या या कार्यामुळे महिलांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे आणि त्यांना आत्मविश्वासानं समाजात वावरता येत आहे. या रॅलीमुळे महिलांना स्वतःचे अधिकार आणि सुरक्षेविषयी जागरूक करण्यासाठी एक व्यासपीठ प्रदान केलं आहे. पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांनी या प्रसंगी सांगितलं आहे की पोलिसांचे कार्य समाजातील प्रत्येक व्यक्तीला सुरक्षित वाटावं यासाठी आहे. त्यांनी महिलांना कोणत्याही प्रकारच्या अत्याचाराला बळी पडू नये आणि त्यांच्या विरोधामध्ये आवाज उठवावा असं आवाहन केलं आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी या रॅलीचं कौतुक केलं आणि पोलिसांच्या या कार्याबद्दल त्यांनी अभिमान व्यक्त केला. त्यांनी सांगितलं की पोलिसांचे कार्य फक्त गुन्हेगारांना पकडणे नाही, तर समाजात शांतता आणि सुरक्षितता निर्माण करणे होय. ही रॅली समाजातील महिलांना सुरक्षितता आणि समानतेच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल ठरली आहे. या रॅलीमुळे महिलांमध्ये आत्मविश्वास आणि सुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.